आपण आता या साईडला पारंपरिक आणि मोत्यांचे दागिने पाहून घेतले. त्याचप्रमाणे इथे साऊथची Jewellery सुद्धा आहे, तर ती एक एक करून बघून घेऊया. ओके, आपण काय पहिलं दाखवतोय?
हे पूर्ण सेक्शन आहे ना, हे कॉपर मध्ये आहे.
ओके.
साऊथ कॉपर बोलतात त्याला.
हो हो.
साऊथ कॉपर म्हणजे थोडं ब्लॅक गोल्ड टाईप मध्ये येतं हे.
हा हा, साऊथ इंडियन लोक वापरतात असं.
याची हा साऊथ इंडियन लोक वापरतात तसे. आता सध्या ब्रायडल साठी सुद्धा जास्त क्रेज आहे या ज्वेलरींचा.
हो.
हे तुम्ही बघू शकता, हे पूर्ण 950 पासून आपल्याकडे 3500 पर्यंतचे सेट्स आहेत हे.
ओके.
याची स्टार्टिंग रेंज फक्त 950 आहे आपल्याकडे.
ओके, एखाद आपण बघूया का जवळून म्हणजे?
हे बघा, आता हा ब्रायडल सेट एक सजवून ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता.
अरे वा, हे बघा, हा त्यांनी एक रेडी केलेला आहे ब्राईडसाठी. त्याच्यामध्ये माझ्या मते एक 4 ते 5 पीस आहेत आणि कानातले सुद्धा ह्या वेली आहेत ना.
हा.
हा पूर्णपणे साऊथ इंडियन लुक करायचा असेल ब्राईडला तर त्याच्यासाठी ही पूर्ण सेट रेडी केलेला आहे. असंच तुम्ही सिंगल पीसही घेऊ शकता.
हो, सिंगल पीस सुद्धा घेऊ शकता.
जर तुम्हाला हा ह्यातला एखादा सिंगल पीस आवडला असेल तर तोही घेऊ शकता. त्याचप्रमाणे चोकर वगैरे सुद्धा आहेत जे साऊथ पॅटर्न मध्ये केलेले आहेत. तर आपण एखादा बघून या. हा जो आहे ना तो खूप सुंदर वाटतोय, बघू शकता, खूप सुंदर.
ह्याला साऊथ मध्ये घुगरी सेट असं बोलतात. ह्याला मोत्यांच्या पूर्ण हे आहे ना, ह्याला घुगरी बोलतात.
ओके.
हा पूर्ण आपल्याला आपल्याकडे हे 700 750 पासून आहेत.
अरे वा, सुंदर आहे. हा घुगरी सेट आहे आणि ह्याचं फिनिशिंग आणि काम खूप छान आहे. प्लस तुम्हाला त्याच्यामध्ये इयरिंग सुद्धा मिळणार आहे. तर हा सुद्धा जर जास्त काही नको असेल, एखादाच जर तुम्हाला सेट हवा असेल तर हे सुद्धा छान ऑप्शन आहे. हो, हा.
हे LCD set आहे, कॉपर मध्येच येतं, पण हे LCD म्हणजे डायमंड, ह्यांना LCD बोलतात.
अरे वा. ओके,
LCD set आहे.
छान आहे ते आणि डिझाईन तर मस्त वाटते एकदम.
हे तिन्ही एका सेटमध्ये घ्यायचे की वेगवेगळे?
नाही, हे पूर्ण टोटल पूर्ण सिंगल सिंगल पीस आहेत, फक्त एक आपल्याला डिस्प्ले त्यासाठी हे आपण लावलेलं आहे.
हा, ओके ओके
ह्याच्यामध्ये पण तुम्ही सिंगल बाय करू शकता.
ओके. ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता अजूनही वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत.
ह्याच्यामध्ये सिंगल लाईन येते, डबल लाईन मध्ये पण येतात.
हो.
हे जे तुम्हाला दाखवलं हे 3 लाईन मध्ये होतं.
ओके, ह्याची स्टार्टिंग प्राइस काय असेल?
ह्याची स्टार्टिंग प्राइस आहे 950.
ओके, म्हणजे सेम 950 पासून सुरुवात आहे सर्वांचीच. पण अंगठ्या पाहतोय, खूप सुंदर डिझाईन्स आहेत.
हे आपल्याकडे 120 पासून सुरुवात आहे.
एक अरे वा, एखादी दाखवता?
हे सर्व ब्रायडल साठी आहेत, तुम्ही बघू शकता. हे कुंदन वर्क आहे, मोती वर्क आहे, त्याच्यामध्ये डायमंड सुद्धा आहे.
अरे वा, ओके, 120 पासून सुरुवात आहे.
120 पासून सुरुवात आहे. तुम्हाला बघायची आहे का कोणती दाखवू?
हो, एखादी त्या सुंदर आणि थोडा हेवी पण आहेत. त्यामध्ये तुम्हाला जसं आवडतील त्याप्रमाणे तुम्ही डिझाईन घेऊ शकता. 120 पासून सुरुवात आहे. टॉप्स आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. आपल्याकडे काय प्राइस आहे याची?
250, 250, 300 पासून आहे.
250 पासून सुरुवात आहे. पण खूप छान असं मोराचं सुद्धा वर्क केलेलं आहे. प्रत्येकाच्या मध्ये कलर आणि मिक्स कॉम्बो पण आहे. हे इयरिंग्स मध्ये वेगळे प्रकार पाहतोय आपण. ह्यांची काय प्राइस आहे आपल्याकडे?
300, 250.
ओके, 300 250 पासून आहे आणि डिझाईन वेगवेगळ्या आहेत अशा यांच्याकडे.
हे थोडे मॅट फिनिश मध्ये येतात, कॉपर मध्येच पण थोडे फार मॅट फिनिश येतात ह्याच्यामध्ये. फिनिशिंग आपण जे आधी बघितले ते प्रॉपर कॉपर मध्ये होते, ते कॉपर फिनिश मध्ये होते.
ओके.
हे थोडे मॅट मध्ये येतात, मॅट मध्ये थोडे डायमंड, एडी स्टोन त्या टाइप मध्ये येतात थोडे. हे पूर्ण मॅट फिनिश मध्ये झुमके आहेत, इयरिंग्स आहेत.
ओके, म्हणजे तुम्हाला हवी तशी डिझाईन्स आहे ह्याच्यामध्ये आणि भरपूर डिझाईन आहेत. त्यामुळे तुम्हाला जर साऊथ इंडियन लुक करायचा असेल तर तुम्ही शॉपवर व्हिजिट करा, नक्कीच तुम्हाला भरपूर असं कलेक्शन मिळून जाईल, अगदी रिंग्स पासून ते कानातल्यापर्यंत. तर आपण साऊथ इंडियनच्या लुकमध्ये बांगड्या पाहतोय, तर बांगड्यांचे सुद्धा तुम्ही बघू शकता वेगवेगळे डिझाईन्स आहेत, पॅटर्न आहेत. आणि आपली इथे सुरुवात काय आहे बांगड्यांची?
2 बँगल्स मध्ये 2 बँगल सेट असेल, 2 बँगल सेट मध्ये घेतला तर आपल्याकडे 750 पासून आहेत. 4 बँगल सेट आहेत ते आपल्याकडे 1400 पासून आहेत. 6 बँगल्सचे सेट सुद्धा ह्याच्यामध्ये अवेलेबल आहेत. हे कॉपर फिनिशिंग मध्ये पण भेटू शकतात, मॅट फिनिशिंग मध्ये पण भेटू शकतात. जसं आपण LCD set बघितले तर LCD set मध्ये पण मॅचिंग असे बँगल्स आपल्याला भेटून जातील.
हो, ओके, म्हणजे डिपेंड आहे की तुम्ही कसं घेताय, किती बांगड्यांचा सेट तयार करताय, त्याप्रमाणे तुम्हाला बांगड्या मिळतील इथे. हे असं मंगळसूत्र तुम्ही पाहताय जो मी आता वेअर केलाय, त्यामध्ये खूप साऱ्या डिझाईन्स आहेत आणि ह्याची स्पेशालिटी हे 2 in 1 आहे. मध्ये अजून पॅटर्न आहे ते आपण बघून घेऊया. ओके, हे बघू शकता तुम्ही, हे खूप युनिक आहे असं, पण हे साऊथ वालं आहे.
हो, थोडं टेम्पल टाईप मध्ये कॉपर फिनिशिंग मध्ये येतं आणि ह्याचे एक असतं की ते 2 in 1 आपण तुम्ही वापरू शकता.
ओके, हा, राईट राईट. हे बघा, याच्यामध्ये सुद्धा कॉम्बिनेशन आहे ग्रीन आणि पिंकचं, बघू शकता हे पण.
हे कॉपर फिनिशिंग वगैरे असं आपलं.
हा, कॉपर फिनिशिंग मध्ये आहे.
अच्छा, ह्यांच्या प्राइजेस?
याचे प्राइजेस आहेत तुम्हाला 1000 पासून आहेत पुढे,
ओके, म्हणजे 1000 पासून.
1000 पासून 2000 पर्यंत आहेत.
ओके, म्हणजे 1000 पासून पुढे तुम्ही जसं घ्याल 2000 पर्यंत आहेत प्राइजेस. नेकलेस मध्ये सेट पाहतोय, छान असं वर्क केलेलं आहे त्याच्यावरती, डिझाईन वेगळी वाटते. तर काय डिटेल आहे याच्यामध्ये असं?
ह्याच्यामध्ये थोडंसं काय कायांना थोडा कुंदन पॅटर्न मध्ये किंवा थोडं बारीक मोती कुंदन फॅन्सी लुक साठी आहे हा.
अच्छा, ओके, छान आहे. ह्याची प्राइस काय आहे आपल्याकडे?
ह्याची नॉर्मली स्टार्टिंग रेंज ताई तुम्हाला 2400 2000 पर्यंतच आहे.
ओके.
ह्याचं पूर्ण हे कुंदन वर्क तुम्ही बघू शकता, पूर्णपणे
जवळून काम केलंय. हो,
टोटली ते
नाही, रिच लुक पण तसा देईल तुमचा, जर जो लुक आहे तो छान होईल एका दुसऱ्या पीसने, इतकं सुंदर आहे हे. त्यामुळे बजेट फ्रेंडली आहे आणि चांगल्या क्वालिटीच्या वस्तू आहेत या. मंगळसूत्रांचं सुद्धा फॅन्सी आणि असे वेगवेगळे डिझाईन सुद्धा इकडे आहेत, तर आपण थोडक्यामध्ये बघून घेऊया. ओके, सांगा ताई डायमंडचं.
मंगळसूत्र बघू शकता. हे आपल्याकडे असे जर घेतलात ना एकदम सिंपल मध्ये, हा आपल्याला 200 पासून सुरुवात आहे.
हा, ओके ओके, हा.
सगळ्याची वेगवेगळी प्राइस आहे, सगळ्याचे वेगवेगळे व्हरायटी आहेत, एवढे सारे डिझाईन्स आहेत याच्यामध्ये तुम्ही बघू शकता.
हो, हे पण छान वाटते सरस्वतीचं. जे हे फॅन्सी आहे त्यामध्ये आपल्याला इयरिंग सुद्धा मिळणार आहेत ना?
हो हो, फॅन्सी मध्ये आपल्याला इयरिंग सुद्धा आहेत, विथ इयरिंग्स पण ऑप्शन्स आहेत बरेचसे, बघू शकता तुम्ही.
ओके, आणि लेंथ वगैरे
हा, तुम्हाला नॉर्मली लेंथ 30 इंच आहे, 36 इंच आहे. सर्व काही जणांना लॉंग नको असतं त्यांना 30 इंच सुद्धा आहे.
हो, ओके.
तुम्ही बघू शकता वेगवेगळे पॅटर्न्स आहेत याच्यामध्ये.
खूप सुंदर डिझाईन आहे. वाट्यांचं पण खूप छान स्टोनचं काम केलेलं आहे. प्रत्येक पॅटर्न मध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत आणि विथ इयरिंग्स आहेत का ह्यांना पण?
हो हो, विथ इयरिंग्स आहेत.
अरे वा, मी एक घातलंय बघा, त्याचा लुक कसा येतोय, खूप छान असं आहे. ह्यामध्ये भरपूर डिझाईन्स आहेत आणि तुम्ही बघू शकता ह्यामध्ये साईजेस आणि डिझाईन वेगवेगळ्या आहेत. हे जे मी आता वेअर केलंय हे वेगळं आहे बघा. ह्याला जे मण्यांचं काम केलेलं आहे ते पूर्णपणे क्रिस्टल आहे आणि याचं पेंडंट तुम्ही बघू शकता, हेवी स्टोनचं काम केलेलं आहे. तुम्ही जशी साडी नेसली एखादा मंगळसूत्र तुमचा लुक कम्प्लीट करू शकतो आणि ह्याला इयरिंग सुद्धा आहे. म्हणजे तुम्हाला जर खूप काही गॉडी गॉडी नको असेल तर एक मंगळसूत्र सुद्धा छान ऑप्शन आहे. मंगळसूत्रामध्ये खूप छान छान डिझाईन्स आहेत आणि तुमच्या हाईट प्रमाणे लेंथ प्रमाणे तुम्ही घेऊ शकता. तुम्ही एक नजर फिरवू शकता की तुम्ही बघा प्रत्येकामध्ये डिझाईन पेंडंटच्या एवढ्या सुंदर आहेत, इव्हन डायमंडच्या पण आहे. जसं की आपल्याला फॅन्सी लुक करायचा असतो तर त्यासाठी फक्त डायमंडचं सुद्धा आहे पेंडंट आणि पारंपरिक वाट्या वगैरे पण आहेत आपल्या, त्याच्यामध्ये डायमंडचं काम केलेलं आहे. त्यामुळे जर तुम्हाला मंगळसूत्र जसं काय ट्रेंडिंग डिझाईन हवी असेल तर नक्की दुकानाला व्हिजिट करा. भरपूर असा मंगळसूत्रांचा स्टॉक आहे.
क्यों तरह आएगा.
त्याचप्रमाणे छोटे मंगळसूत्र सुद्धा आहे, त्याच्यामध्ये पण खूप छान नाजूक अशा डिझाईन्स आहेत. बघू शकता एक एक सुरुवात.
ही आपली 100 पासून आहेत सुरुवात, 100 पासून सुरुवात होते.
ओके.
एकदम सिंपल, फक्त वाटी वाटी मंगळसूत्र, प्लेन सर आणि वाटी.
हा हा.
जसं आपल्याला लग्नात घालतात तसं आपलं मुहूर्तमणी, मुहूर्तमणी बोलतात त्याला,
हो. अच्छा.
सिंगल मनी.
ओके. त्याचप्रमाणे हे जे आहेत हे मोत्यांचं.
हे सर्व बघा ना, नथ पॅटर्न मध्ये नथ मंगळसूत्र सुद्धा आहे.
हा.
जशी आपली नाकातली नथ असते त्या टाईप मध्ये हे मंगळसूत्र आहे.
छान. हा हा.
त्याच्यामध्ये सुद्धा एडी एडी स्टोन वाटी त्यामध्ये येतात. आपले सोन्यासारखे दिसणारे मंगळसूत्र सुद्धा आहेत. हे सुद्धा मायक्रो फिनिशिंग मध्ये येतात.
हो. ओके. ह्यांच्या स्टार्टिंग प्राइस आपल्याकडे?
100 पासून आहेत. 100 पासून 250 पर्यंत आहेत. 750 म्हणजे जसं तुम्हाला वाटी असेल, जसं तुम्ही पेंडंट वेगळं घ्याल, याच्यामध्ये पण कुंदनमध्ये पेंडंट येतं, त्याच्यामध्ये पण एडी स्टोन मध्ये पेंडंट येतं, एडी वाटीमध्ये येतं.
ओके. ओके. ओके.
जसं वेगळे वेगळे घेणार त्याप्रमाणे आहे.
जसं आपण घेऊ त्याप्रमाणे आहे.
हे सर्व बघू शकता तुम्ही. ह्याच्यामध्ये फॅन्सी चैन्स आहेत, फॅन्सी माळा आहेत,
हे खूप छान वाटतंय एका.
हे फॅन्सी मंगळसूत्र आहेत, बघू शकता.
हा, नाजूक असं छान. त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. वाट्या बघू शकता तुम्ही, प्रत्येकाचा पॅटर्न वेगळं आहे. आणि
हे फक्त आपलं 150 200च्या रेंजमध्ये आहे.
ओके, हे एकदम छान असे आहेत, युनिक डिझाईन फॅन्सी म्हणू शकतो. ते 150 ते 200च्या रेंजमध्ये आहे. आपण आता पारंपरिक साऊथ इंडियन मोत्यांचे दागिने पाहिले, त्याचप्रमाणे ह्यांच्या शॉपमध्ये डायमंडचे सुद्धा Jewellery आहे. तर एका दुसरी बघून घेऊया. ओके.
हे बघू शकता तुम्ही, हे रोज गोल्ड मध्ये आहे.
वा,
हे रोज गोल्ड फिनिशिंग आहे.
अरे वा,
याच्यामध्ये आपल्याला सिल्वर पण येतं, गोल्डन येतं आणि तसंच त्याचप्रमाणे हे रोज गोल्ड सुद्धा येतं.
हे रोज गोल्ड आहे.
ह्याची स्टार्टिंग रेंज फक्त 1000 पासून आहे. एकदम सिम्पल टू सिम्पल 1000 पासून येतं.
ओके, नंतर जसं तुम्ही घ्याल त्याप्रमाणे प्राइजेस आहेत, पण खूप छान आणि सुंदर डिझाईन आहे.
घ्याल त्याप्रमाणे प्राइस आहे.
प्रत्येक डिझाईन खूप मस्त आहे.
हो
ओके, त्याच्यामध्ये सुद्धा डिझाईन्स बघू शकता आपण. मगाशी तो पाहिला तो रोज गोल्ड बेस होता, हा सिल्वर बेस आहे डायमंड मध्ये. ह्याचा पण तेच प्राइजेस आहेत ना?
हो हो.
ओके, एक एक डिझाईन ह्याच्याकडे भरपूर डिझाईन आहे. आपण एक सॅम्पल म्हणून तुम्ही या बघून घ्या. जर तुम्हाला डायमंडचं म्हणजे फॅन्सी काहीतरी वेअर करायचं असेल पारंपरिक व्यतिरिक्त, तर यांच्याकडे डायमंडचे सुद्धा खूप छान ऑप्शन्स आहेत. गळ्यातले नेकलेस, त्याप्रमाणे कानातले सुद्धा आहेत, झुमके वगैरे. तर हे आपण पाहून घेतले. अजून एका दुसरं तुम्ही एक नजर फिरवू शकता की त्याच्यामध्ये कुंदनचं काम सुद्धा केलेलं आहे डायमंडमध्ये.
हे कुंदनचे सेट आहे, ते नॉर्मली तुम्हाला 550 पासून स्टार्टिंग रेंज आहे.
ओके. हो, खूप सुंदर आहे. हे पेस्टल कलर तेवढे छान वाटत आहेत आणि सॉफ्ट आहे एकदम, म्हणजे आपल्या गळ्याला काही त्रास होणार नाही. प्लस त्याला मॅचिंग इयरिंग्स आहेत आणि बिंदी सुद्धा आहे.
हो,
की कुंदनमध्ये बिंदी प्रत्येकाला आहे, त्यामुळे हे पण छान ऑप्शन आहे. जर तुम्हाला शरारा वगैरे वेअर करायचा असेल तर त्यासाठी हे सेट छान आहे. तसं ह्याची स्टार्टिंग आपली
550 पासून आहे स्टार्टिंग रेंज.
ओके, म्हणजे बजेट फ्रेंडलीच आहे, 550 पासून आहे. आपल्याकडे ऑनलाईन दिलं जातात का?
हां, म्हणजे आमचा ऑनलाईन पेज सुद्धा आहे सध्या आणि जर तुम्हाला पेजवर नाही असतील तर तुम्ही शॉप व्हिजिट सुद्धा करू शकता. शॉप व्हिजिट केल्यानंतरला तुम्हाला जास्त व्हरायटी, जास्त ऑप्शन्स बघायला भेटेल.
ओके ओके
जास्त तुम्हाला जसं तुमच्या लुकप्रमाणे जसं तुम्ही वेअर करून बघाल तर तुम्हाला जास्त चांगली आयडिया भेटू शकते ऑनलाईनपेक्षा.
ओके. हा, नाही पण शक्यतो भरपूर जण प्रश्न विचारतात की आम्हाला ऑनलाईन पुरवतात का असं, त्यामुळे मी एक विचारलं की ऑनलाईन डिलिव्हरी होते का, कारण की भरपूर जणांचे प्रश्न असतात. तर आपल्याकडे ऑनलाईन डिलिव्हरी होते, पण असं काय आहे का की मिनिमम एक पीस किंवा काय असं जास्त क्वांटिटी घ्यावी लागेल वगैरे?
असं नाही आहे काही, पण तुम्हाला जर हवं असेल, तुम्हाला जर घरपोच हवं असेल तरी घरपोच सुद्धा भेटून जाईल.
तसंच यांच्याकडे रेंटवर सुद्धा Jewellery मिळते. जर तुम्ही ब्राईड असाल तर तुम्हाला सर्व काही नाही विकत घ्यायचं एका टायमाला, तर यांच्याकडे रेंटचा सुद्धा ऑप्शन आहे. त्यामुळे हे तुम्ही रेंटच्या ऑप्शन मध्ये बघू शकता, त्यांनी सेट केलेला आहे. हे खास ब्राईडसाठी आहेत ना?
हो, हे फक्त कुंदन Jewellery आपल्याकडे भेटते रेंटनी.
ओके.
ही कुंदन Jewellery तुम्ही बघू शकता, पूर्ण टोटली सेट म्हणजे घागऱ्यावरती वगैरे घालण्यासाठी काय काय जण नको असतं त्यांना, पूर्ण बाय नाही करू शकत ना, आम्ही रेंटने सुद्धा देतो.
ओके, हा. ओके, रेंटची काय स्टार्टिंग प्राइस असं?
नाही, तुम्हाला नॉर्मल तुम्ही जो सेट सिलेक्ट करताय त्याच्यावरती तुम्हाला 4 डेजसाठी रेंट असतं.
4 दिवसासाठी.
हां, 4 डेजसाठी तुम्हाला रेंट असतं. त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा सेट परत देताय, तुम्ही जी डिपॉझिट ठेवलेली अमाऊंट आहे तो तुम्हाला समोरासमोर रिफंड सुद्धा होते.
ओके, जर तुम्हाला रेंटवरती Jewellery घ्यायची असेल तर जास्त डिटेलमध्ये जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही शॉपला व्हिजिट करा किंवा कॉलवरती सुद्धा तुम्ही सांगू शकता ना. आणि जर तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील रेंटच्या Jewellery चे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी बोलून घ्या.
तुम्हाला सांगितलं जे डायमंडचे सिम्पल सेट आहेत, हे जर तुम्ही बघितलाच असाल, मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे हे आहेत ना, हे पूर्ण हेवी सेट्स आहेत.
हो.
हे तुम्ही डायमंडमध्ये बघू शकता, याच्यामध्ये तुम्हाला कलर पण आहेत, सर्व अवेलेबल आहेत. याची हे फक्त चोकर वगैरे तुम्हाला सर्व भेटू शकतं. हे तुम्हाला 2800 पासून, 2000 2800 पासून स्टार्टिंग रेंज आहे, तुम्ही बघू शकता.
तर एवढ्या दुकान मोठं आहे यांचं की यांच्याकडे तुम्हाला हवी ती Jewellery मिळेल. डायमंड, साऊथ इंडियन, पारंपरिक मोत्यांचे, त्याचप्रमाणे 1 ग्रामचे गोल्डचे सुद्धा दागिने यांच्याकडे आहेत. बघून घेऊया.
मंगळसूत्र बघूया पहिले आपण. हे सर्व 1 ग्राम मध्ये आहेत ना?
हो, 1 ग्राम मध्ये आहेत हे मंगळसूत्र. याची स्टार्टिंग रेंज फक्त 2000 पासून आहे आपल्याकडे. प्लस ह्याचा एक बेनिफिट आहे की तुम्हाला ह्याची 6 महिन्याची गॅरंटी सुद्धा भेटते. 6 महिन्याच्या आतमधलं एक पॉलिश तुम्हाला त्याचं फ्री असतं, त्याचे काही चार्जेस वगैरे नाही लागत.
ओके
ह्याची स्टार्टिंग रेंज आपल्याकडे 2000 पासून आहे. तुम्ही जसे मंगळसूत्र घेणार त्याप्रमाणे त्याची प्राइस सुद्धा आहे.
ओके.
हे तर फक्त आपले नॉर्मल फक्त मिनिमल मंगळसूत्र आहे, तुम्ही बघा.
हो, हे थोडे हेवी लुकचे आहेत आपले.
हा, हे हेवी लुक साठी आहेत थोडे.
ओके, पण 1 ग्रामचे आहे म्हणजे असं वाटेल की तुम्ही सोन्याचे मंगळसूत्र घालून रेडी आहात असं. त्यामध्ये सुद्धा डिझाईन्स आणि कलर कॉम्बिनेशन केलेलं आहे. ह्याची आपल्याकडे प्राइस
याची पण नॉर्मल स्टार्टिंग रेंज ताई तुम्हाला 2800, 3000 त्याच रेंजमध्ये आहे. तुम्हाला ह्याचं सुद्धा सेम मी जसं सांगितलं, हे मगाशी जसं मी दाखवले ते वाले फक्त स्टार्टिंग रेंजवाले होते, फक्त वाटीवाले. हे आपले पेंडंटवाले मंगळसूत्र आहेत.
पेंडंट आहे.
याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर साऱ्या व्हरायटीज आहेत, भरपूर साऱ्या व्हरायटीज बघायला सुद्धा भेटतील.
हो, हे आज आम्ही सॅम्पल म्हणून तुम्हाला दाखवतो की काय प्रत्येकामध्ये वेगवेगळे आहे डिझाईन. पण जर तुम्ही स्वतः दुकानात आलात तर ह्याच्यामध्ये भरपूर साऱ्या डिझाईन्स आहेत, तुम्ही बघू शकता.
1 ग्राम मध्ये मी जसं दाखवलं तसे तुम्ही आता हे बघू शकता. ह्याच्यामध्ये भरपूर सारे डिझाईन आहेत. हे पूर्ण थोडं फॅन्सी मध्ये सुद्धा आहेत, बघू शकता.
हो, हा, ओके. 1 ग्राम मध्ये बांगड्या बघतोय आपण आता. त्याच्यामध्ये सुद्धा खूप साऱ्या डिझाईन्स आहेत आणि सेट आहे जसे तुम्ही घालतावरती. सुरुवात याची पण आपल्याकडे
2000 2200 पासून आहेत.
ओके 2000 2200 पासून सुरुवात आहे यांच्याकडे 1 ग्रामच्या बांगड्यांमध्ये सुद्धा. अजूनही डिझाईन्स आहेत भरपूर, आपण हे सॅम्पल म्हणून पाहतोय. आपण पाहतोय हे गहूमाळ.
हे आपले गहूमाळ, ही सुद्धा 1 ग्राम मध्ये येते,
ओके, अच्छा,
बघू शकता तुम्ही. हे आपली ही गहूमाळ आहे. हे बोरमाळ मध्ये पॅटर्न आहेत, जे आपले आजी लोक वगैरे घालतात त्या पॅटर्न मध्ये आहेत.
ओके, हो हो,
हे 1 ग्राम मध्ये चैन पेंडंट सुद्धा आहे.
अरे वा छान.
आणि हे शॉर्ट मंगळसूत्र पण आहेत, याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर साऱ्या व्हरायटीज भेटणार आहेत.
ओके, म्हणजे सर्व काही आहे 1 ग्राम मध्ये. छोट्या मंगळसूत्रापासून ते मोठ्या मंगळसूत्रापर्यंत सर्व आहे. त्याचप्रमाणे आपले पारंपरिक दागिने सुद्धा 1 ग्राम मध्ये आहेत इथे. त्याचप्रमाणे 1 ग्राम मध्ये आपण नेकलेस पाहतो. बघू शकता तुम्ही, हा सेट आहे की वेगळं वेगळं असं काय?
वेगवेगळं आहे ताई.
ओके,
ह्याच्यामध्ये तुम्ही सिंगल मध्ये तुम्हाला जशी डिझाईन हवी आहे, जसा पॅटर्न हवा आहे, एकदम बारीक पासून आपल्याला अशा ब्रॉड मध्ये पर्यंत सगळे भेटणार आहेत. ह्याची स्टार्टिंग रेंज 2200 पासून आहे. 2000 2200 पासून तुम्ही येऊन बघू शकता. जशी डिझाईन घेणार जसं आहे तसं घेऊ शकता. एकदम पातळमध्ये घेतलात, एकदम बारीक डिझाईन, एकदम मिनिमल डिझाईन मध्ये घेतलात तरी आपल्याकडे 1000, 1400, 1500 त्या रेंजमध्ये सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके, आपण हा एक हेवी लुकचा दाखवलाय तुम्हाला, पण त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही अगदी नाजूक सुद्धा ह्याच्यामध्ये नेकलेस घेऊ शकता. त्याची 1000 पासून किंमत आहे आणि हे आहे 2200 पासून सुरू आहेत पुढे.
जसं आपण बघितलं त्याचप्रमाणे हे बघा, हा राणी हार पॅटर्न आहे, हा सुद्धा 1 ग्राम मध्ये येतो. बघू शकता, हा 5 पदरी आहे, याच्यामध्ये तुम्हाला 3 पदरी आहे, 2 पदरी आहे.
ओ छान. अच्छा.
ह्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न भेटू शकतात, वेगवेगळ्या व्हरायटी अजून भेटू शकतात, वेगवेगळे अजून डिझाईन सुद्धा भेटू शकतात. हे गळ्याबरोबरचे असे चोकर्स आहेत हेवी लुक मध्ये, ह्याच्यामध्ये भरपूर साऱ्या व्हरायटीज आहेत.
ओके. हो.
एकदम हेवी लुक हवाय, एकदम हेवी लुक सुद्धा तुम्हाला बघू शकता, तुम्हाला भेटणार.
ओके. हे सुद्धा खूप छान 1 ग्राम मध्ये ऑप्शन आहे. जर तुम्हाला गोल्डचं काही कॉम्बिनेशन करायचं असेल, म्हणजे अगदी तुम्हाला पारंपरिकच लुक करायचा आहे आणि तोही अफोर्डेबल प्राइसमध्ये, तर ते सुद्धा तुम्ही इथे करू शकता, कारण की यांच्याकडे 1 ग्राम मध्ये खूप छान असे सोन्याचे दागिने सुद्धा आहेत. हे जे मी मंगळसूत्र घातलंय हे सुद्धा 1 ग्रामचं आहे. हे एक अशी नाजूक पॅटर्न आहे. त्याचप्रमाणे इथे तुम्हाला हेवी लुक सुद्धा आहे, तिथे करू शकता. स्पेशली कोळी पॅटर्न वगैरे आपण ह्याला बोललं जातं. त्यामध्ये खूप सारे डिझाईन्स आहेत सुंदर सुंदर, ते सुद्धा तुम्हाला 1 ग्राम मध्ये मिळतील.
याची स्टार्टिंग रेंज तुम्ही कोळी पॅटर्न मंगळसूत्राची बघाल ना तर फक्त तुम्हाला 2800 3000 पासून स्टार्टिंग आहे. पूर्ण तुम्ही जसं घेणार, जेवढा हेवी लुक तुम्ही घेणार त्याप्रमाणे याची प्राइस आहे.
ओके, म्हणजे हे बेसिकली 2800 पासून सुरू आहे.
2800 3000 पासून स्टार्टिंग रेंज आहे.
तर तुम्ही माझ्या हातात बघू शकता, या बेंटेक्सच्या बांगड्या आहेत, पण खूप छान डिझाईन आहे. तसंच त्यांच्याकडे भरपूर डिझाईन्स आहेत. काय प्राइस आहेत?
आपल्याकडे या नॉर्मली बेंटेक्सच्या बांगड्या ना 150 to 250 या दोनच रेंज आहे त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये तुम्ही मी मगाशी ज्याप्रमाणे दाखवले ते मायक्रोवाल्या बँगल्स आहेत, तर त्याचप्रमाणे ह्या बेंटेक्समध्ये ह्याच्यामध्ये 4 बँगलचा सेट आहे, 2 बँगलचा सेट आहे, 6 बँगल्सचा सुद्धा सेट आहे यामध्ये.
ओके. ओके.
आणि तसंच ह्या मोत्यांच्या बँगल्स आहेत, ह्या मोत्यांच्या बँगल्स नॉर्मल तुम्हाला 250, 350च्या, 300च्या रेंजमध्ये आहेत.
ओके. हो.
ह्या कॉपरमध्ये आहेत, ब्रॉड कडे आहेत, हे पण तुम्ही बघू शकता.
ओके. ओके. हो.
ह्याच्यामध्ये पण हे कमी रेंजवाले थोडे कुंदन टाईप मध्ये आहेत, पण हे कमी रेंजवाले बँगल्स अवेलेबल आहेत.
ओके. ओके, म्हणजे ह्या सर्वांची स्टार्टिंग प्राइस आपल्याकडे?
स्टार्टिंग प्राइस ताई 300, 200, 300, 350, 400 त्याच रेंजमध्ये आहेत.
ओके, म्हणजे
म्हणजे एकदम मिनिमल 200, 150 पासून 500 पर्यंतच्या रेंजमध्ये आपल्याकडे या बँगल्स आहेत.
ओके, म्हणजे 150 पासून ते 500 पर्यंत आहे. तुम्ही तुमच्या चॉईस प्रमाणे सिलेक्ट करू शकता.
हे आपण बघू शकता, हे 250 पासूनच्या रेंजमध्ये आहेत, 150, 250च्या रेंजमध्ये आहेत. हे सिम्पल अँड सोबर कोणाला सेट असे हवे असतील, हे कॉपरमध्ये सुद्धा आहेत. हे कॉपरसाठी लॉंग आहेत. हे थोडे जसं तुम्ही मगाशी बघितलं त्याचप्रमाणे साऊथमध्ये हे साऊथ चैन आहेत, हे फक्त 300च्या रेंजमध्ये आहेत. हे सर्व कॉम्बोमध्ये वगैरे सुद्धा आहेत. हे गोल्डन सेट आहेत, हे फक्त 300 पासून 350 पासून स्टार्टिंग रेंज आहे. हे बकुळी हार जसा मगाशी बघितला मायक्रोमध्ये तसाच हा थोडा सिम्पल साध्या क्वालिटीमध्ये आहे.
हे पूर्ण तुम्हाला 150 पासून 650च्या रेंजमध्ये अवेलेबल होणार आहे.
तर आता आपण पाहिलं जयश्री कलेक्शनमध्ये खूप साऱ्या डिझाईन्स, व्हरायटी आहे ज्वेलरीमध्ये. अगदी पारंपरिक मोत्यांचे दागिने, South Indian look, diamond look, 1 ग्रामचे दागिने, असे विविध प्रकारचे दागिने या दुकानामध्ये आहे. त्यामुळे तुम्हाला जर ह्यातलं काही डिझाईन्स आवडले असतील, अजूनही डिझाईन बघायचं असेल तर दुकानाला नक्की भेट द्या. इथे खूप छान डिझाईन्स आहेत, व्हरायटी आहे. इथे स्टाफसुद्धा खूप छान आहे, तुम्हाला हेल्प करतील तुमच्या लुकला काहीतरी कंप्लीट करण्यासाठी, तुम्हाला सजेस्ट पण छान करू शकतात ते. त्यामुळे तुम्ही ऑनलाईन घेण्यापेक्षा दुकानात या. दुकानात भरपूर डिझाईन्स आहेत, व्हरायटी आहेत आणि तुम्ही बघू शकता किती मोठं दुकान आहे. तुम्ही कन्फ्यूज व्हाल की काय घ्यावं, इथपर्यंत चांगली क्वालिटी आहे. त्यामुळे या दुकानाला नक्की भेट द्या. आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवीन नवीन खरेदींच्या व्हिडिओंसाठी आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.